तुम्हा आम्हा सर्वांना आवडणारी कोकणातली अशी नारळ बर्फी कशी करायची ती मी दाखवते. ही बघा, अशी लेअर्सवाली खुसखुशीत माझ्या पद्धतीने ही खोबरा बर्फी बनवली आहे. ही recipe तुम्हाला नक्की आवडेल आणि नक्की ट्राय करा. ओल्या खोबऱ्याची ही बर्फी एकदम झटपट होते. काही टिप्स लक्षात घ्या आणि तुमची बर्फीसुद्धा एकदम परफेक्ट बनणार. आता आपण recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. इथे मी दोन नारळापासून दोन वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. तर इथे ओलं खोबरं जेव्हा नारळ आपण किसतो तेव्हा त्यातला सफेद भाग घ्यायचा. इथे महत्त्वाची टीप म्हणजे नारळ किसताना घाईत न किसता अलगदपणे किसा आणि किसताना जो व्हाईट भाग येतो तो घ्या, शेवटचा काळा भाग येतो तो खोबऱ्याचा काळा भाग घेऊ नका. दुसरी टीप आहे, ज्या वाटीनेच आपण खोबरं घेतलं आहे त्या वाटीनेच दोन वाटी साखर घ्या. दोन वाटी ओलं खोबरं तर दोन वाटी साखर समप्रमाणच ठेवायचं आणि ही साखर आणि ओलं खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता त्यामध्ये मी पाव वाटी दूध टाकले, तर ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करा. हे मिश्रण पाच मिनटं असेच ठेवा, याचं कारण पुढे सांगते. पाच मिनटं झाले आहेत, गॅस मोठा ठेवून त्यावर हे मिश्रण ठेवले. आता आपण मिश्रण शिजवून घेऊया. आता हे मिश्रण पण बघा सतत ढवळत राहायचं, खाली करपता कामा नये आणि हे पातळ होत येतं. चार ते पाच मिनटं व्यवस्थित ढवळून झाल्यावर गॅस मध्यम आचेवर ठेवून पुन्हा व्यवस्थित ढवळत राहा. आता हे बघा मिश्रण पण घट्ट होत आलं आहे आणि गॅस बारीक करा. मिश्रणाचा असा गोळा होत आला, त्यामध्ये असा दाखवल्याप्रमाणे चमचा उभा करा. उभा राहिला म्हणजे बर्फीसाठी परफेक्ट डो तयार झाला. आता आपण बर्फी थापून घेण्यासाठी अगोदरच इथे थाळीला मी तूप लावून घेतलं आहे आणि थोडंसं डेकोरेशनसाठी बदाम पिस्ता आणि थोडे गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. आता डबल लेअरच्या बर्फीसाठी मी दोन भाग केले आहेत. एक भाग थापून घेते. थापताना थोडंसं तुपाचा वापर करा म्हणजे व्यवस्थित प्लेन होते. दुधामुळे बर्फीला सुद्धा पांढरा शुभ्र कलर आला आहे. आता हे बघा उरलेला दुसरा भाग आहे तो पण आपण मंद गॅसवर गरम करूया आणि त्यामध्ये केशर असलेलं दूध टाकते. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करा. वेलची पावडर टाकायची राहिली होती ती आता यामध्ये टाकते. हा पण आता डो तयार झाला आहे, तर हा आता आपण दुसरा थर पण थापून घेऊया. खोबरं, दूध आणि साखर पाच मिनटं असं भिजत ठेवल्यामुळे बर्फीचं मिश्रण लवकर शिजते आणि बर्फी खुसखुशीत आणि अप्रतिम अशी बनते. आता आपले दोन्ही लेअर थापून झाले आहेत. यावर तुम्हाला आवडीनुसार तुम्ही सजावट करू शकता. मी इथे बदाम पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी सजावट केली आहे. मस्त आता बर्फी किती छान दिसते. साधारण गरम असतानाच कट करून घ्या. मी इथे डायमंड शेपमध्ये कापून घेतले आहेत.
थंड झाल्यावर हे काप असे सोडवून घ्या. हे बघा बर्फीचा कलर कसा व्हाईट आणि येलो, किती सुरेख दिसते बर्फी. अशी ही माझ्या पद्धतीची झटपट होणारी डबल लेअरची नारळ बर्फी नक्की करून बघा. याआधी नारळ बर्फीची recipe पोस्ट केली आहे, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट द्यायला विसरू नका. कोकणातल्या या अप्रतिम अशा नारळ बर्फीला भरपूर शेअर करा. धन्यवाद.